Audio Jungle. Audio Jungle.
काणसा वारणा फाउंडेशनचे युवा उपाध्यक्ष नागेश यादव यांच्या वाढदिवसानिमित्त वावरलेत विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तू व खाऊचे वाटप. युवकांचे प्रेरणास्थान आणि माणसातला देवमाणूस अशी ओळख असणारे राष्ट्रीय काणसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक दादा गणपत पाटील यांच्या वतीने फाउंडेशनचे युवा उपाध्यक्ष नागेश यादव यांच्या वाढदिवसानिमित्त वावरले व खैराट प्राथमिक शाळांतील विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्यांचं किट आणि खाऊचं वाटप करण्यात आलंय. वही, पेन व इतर शालेय साहित्य मिळाल्याने शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे वातावरण दिसून आले. यावेळी काणसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक दादा गणपत पाटील, रायगड जिल्हा युवा अध्यक्ष विजय आहेर, वावरले खैराट शाळेचे मुख्याध्यापक संदीप सुर्वे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह ब्युरो रिपोर्ट.
आज आमचा लाडका नागेश यादव, महाराष्ट्राचा युवा उपाध्यक्ष कानसा वारणाचा, आणि आम्ही दरवर्षी विविध प्रकारे प्रत्येक मुलाचा आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. असे हजारो मुलं महाराष्ट्रभर काम करत असतात आणि एक केक न कापता किंवा काही इतर गोष्टी न करता एक मुलांना शिक्षणासाठी, गरीब आदिवासी वाडीतली मुलं आहेत ती सर्व, त्यांच्यासाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण एक शालेय किट त्यांना देत आहोत आणि खाऊ वाटप करत आहोत. असे अनेक प्रकारचे आम्ही उपक्रम राबवत असतो. हजारो आम्ही झाडं लावलेले आहेत, वृक्षारोपण. आता गेल्याच महिन्यात आम्ही विनय कोरे साहेब आणि आम्ही असतील तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10,000 झाडं आम्ही लावलेली आहेत. अशी शाळेतली मुलं घेऊन, कॉलेजची मुलं घेऊन गावोगावी आम्ही झाडं वाटप करून साहेबांच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे असं. आणि वावरले पण आमचे सरपंच असतील, विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे यांचं पण काम चांगलं आहे. एक नावाजलेला आणि एक होतकरू असा विभाग प्रमुख आपल्या तालुक्याला लाभलेला आहे आणि त्याचं पण काम आपल्या तालुक्यामध्ये चांगलं आहे. प्रत्येक ठिकाणी कमी तिथं तो काम करत असतो असं. आणि वावरले ठिकाणी आम्ही राहत असताना आज मी संदीप सरांना सकाळी फोन केला की मला आमच्या एक सहकार्याचा वाढदिवस साजरा करायचा आहे, तर आम्ही आज शाळेत 4 वाजता येतो म्हणून. तर सर बोलले बिंदास या. तर आम्ही आज मुलांसाठी एक प्रोत्साहनपर, सर काय निबंध स्पर्धा असेल काय असेल तर आम्हाला सांगत जा, मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण काय लागेल ते करूया, पण आपल्या भारताची महाराष्ट्राची मुलं चांगली शिकली पाहिजेत आणि उद्याची भावी पिढी चांगली घडली पाहिजे. हे तुमच्या हातात, तुमचं काम चांगलं आहे सर, एक आदर्श शिक्षक असं म्हणता येईल. तर भविष्य काळात मी सरांचा पण सत्कार कुठे असेल तर मी नाव सुचवणार आहे की बाबा एक आदर्श शिक्षक म्हणून आमच्या संदीप सरांना एक पुरस्कार द्यावा आणि मुलांनी पण सरांकडून शिकून चांगले उच्च शिक्षित व्हावं हीच आमची अपेक्षा असते आणि मुलांना आम्ही काही प्रोत्साहित करत असतो. असं नागेशचं पण आतून बरंच सामाजिक कार्य करत असतंय आणि प्रत्येक मुलांचं आम्ही महाराष्ट्रभर असेल कुठेही असेल, आमचं काम हे 24 राज्यामध्ये चालू आहे अखिल भारतीय कुर्मी समाजातर्फे. त्याच्यात औद्योगिक क्षेत्रामध्ये नोकरी लावलेला असेल, उद्योग क्षेत्रात असेल, अण्णासाहेब विकास महामंडळाचा असेल, अनेक क्षेत्रामध्ये आम्ही काम करत असतोय. आरोग्य खात्यामध्ये आम्ही लोकांना आरोग्य सेवा म्हणजे कोण आजारी असेल तर आम्ही मुंबईला जाऊन स्वतः जाऊन ॲडमिट करणे, ऑपरेशन असेल तर किती खर्च असू द्या तरी आम्ही तो करून मोफत करून देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि राहिला क्रीडा क्षेत्रामध्ये आम्ही कुस्ती असेल, कबड्डी असेल, क्रिकेट असेल, याच्यामध्ये आम्ही प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत असतो. फुल ना फुलाची पाकळी आम्ही सामाजिक कामामधून करत असतो. आणि धार्मिक क्षेत्रामध्ये पण आम्ही बाबा कीर्तन सप्ताह असेल, असे प्रत्येक विविध क्षेत्रामध्ये जेवढं आम्हाला जमल तेवढे आमची टीम संपूर्ण कांसावरणाची करत असते आणि त्यातून आम्हाला आनंद मिळत असतो. आणि आमच्या भागामध्ये म्हणाल तर प्रफुल्ल विचाराचे काम वाखाणण्याजोगं आहे आणि असा युवा लीडर आपल्याला हवा आहे आणि त्याच्यापासून इतरांनी पण आदर्श घेऊन एक संघटना चांगली चालेल आणि त्याच्या मागे खंबीरपणे उभी राहतील असा आपण सगळ्यांनी एक त्याच्या मागे उभं राहिलं तर तो चांगले काम करेल आणि त्याला अजून ऊर्जा मिळेल. आणि आज नागेशला खूप खूप आशीर्वाद आणि धन्यवाद देतो की त्याच्या हातून चांगलं कार्य घडो, सामाजिक क्षेत्रात चांगलं काम त्याचं आहे आणि मनमिळाऊ स्वभावाचा नागेश याला उदंड आयुष्य लाभो, आई जगदंबेशी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे पहा सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खैराट धनगरवाडा, तालुका खालापूर, जिल्हा रायगड या आपल्या शाळेमध्ये अखिल भारतीय कुर्मी महासंघ या देशव्यापी संघटनेचे आपल्या महाराष्ट्र राज्याचे युवा अध्यक्ष तसेच कांसा वारणा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य चे संस्थापक अध्यक्ष आणि शांतिदूत परिवाराचे उपाध्यक्ष श्री दीपकदादा पाटील यांचं या ठिकाणी आज आगमन झालेलं आहे. त्यांनी आज आपल्या शाळेमध्ये एक अतिशय सुंदर असा उपक्रम आपल्यासाठी इथे ठेवलेला आहे. तो म्हणजे त्यांच्या कांसा वारणा फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय श्री नागेशजी यादव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खैराट धनगरवाडा या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचं वाटप म्हणजे शालेय किट आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम त्यांच्यामार्फत या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे. तसं पाहिलं तर अखिल भारतीय कुर्मी महासंघ ही देशव्यापी संघटना आहे. संपूर्ण भारत देशामध्ये 24 राज्यामध्ये त्यांचं कार्य चालू आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये तर आहेच, परंतु शिक्षण क्षेत्र वगळता जर सर्वांना आवश्यक जर कुठली जर एक महत्त्वाची सेवा असेल तर ती आरोग्य सेवा आहे. आणि या आरोग्य सेवेसाठी संपूर्ण महाराष्ट्र तर आहेच, पण संपूर्ण भारतामध्ये जवळपास 24 जेवढी आपली जी राज्य आहेत या संपूर्ण राज्यांमध्ये पूर्णपणे कानाकोपऱ्यात जाऊन हे त्यांचं आता कार्य चालू आहे आणि या म्हणजे सामाजिक कार्याची त्यांना मूळची आवड आहे आणि म्हणून दरवेळेस आपल्याकडे ते आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन उपक्रम घेऊन येतात. एक त्यांचा असा मानस असतो की आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या वाढदिवसाच्या निमित्त कुठेतरी कुठेतरी केक आणि कुठेतरी चॉकलेट याच्यावर पैसे जास्त जाण्यापेक्षा तो पैसा जर आपण विद्यार्थ्यांसाठी जर म्हणजे जे भारताचे भविष्य घडवणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी जर आपण दिला तर नक्कीच त्याच्यातून त्यांना उपयोग होईल आणि त्यांच्या शालेय जे शैक्षणिक जे आहे, शैक्षणिक त्यांच्यामध्ये जो आवड म्हणजे जे सुधार आपल्याला करायचे विद्यार्थ्यांमध्ये, त्याच्यामार्फत त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी आज आपल्या शाळेमध्ये 2 ऑगस्ट 2024 रोजी आज तिथे आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांचं आपल्या शाळेतर्फे एक छोटीशी आपली एक शाल देऊन मी त्यांचं स्वागत करतो, त्यांचं त्यांनी स्वीकार करावा अशी विनंती. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या विद्यार्थ्यांनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.